उदगीर येथील विश्वशांती बुद्ध विहाराला आज DPCमध्ये जिल्ह्याचे पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले साहेब यांनी पर्यटनाचा त्या ठिकाणी दर्जा दिला. त्याबद्दल मी सर्वप्रथम त्या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून आणि एक समाजाचा प्रतिनिधी म्हणून मी त्यांचे पहिल्यांदा आभार या ठिकाणी व्यक्त करतो. कारण विश्वशांती बुद्धविहार ही आता देशातलं एक पर्यटनाचं मोठं स्थान निर्माण त्या ठिकाणी झालेलं आहे आणि त्याचं लोकार्पण सोहळासुद्धा देशाच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू मॅडम यांच्या शुभ हस्ते एक वर्षापूर्वी त्या ठिकाणी झालेलं होतं. आणि दररोजचं 8 ते 10 हजार जनता त्या ठिकाणी प्रार्थना करण्याकरता, पाहण्यासाठी त्या ठिकाणी येत असतात आणि म्हणून पर्यटनाचा त्याला दर्जा त्या ठिकाणी मिळाला पाहिजे, ही भूमिका आज मी DPCच्या मिटिंगमध्ये त्या ठिकाणी मांडली आणि जिल्हा पालकमंत्र्यांनी सुद्धा त्याला सकारात्मक प्रतिसाद त्या ठिकाणी दिला आणि त्यांनी घोषणाही सुद्धा त्या ठिकाणी केली. आणि म्हणून आता पर्यटनाच्या माध्यमात सुद्धा मोठा निधी त्या ठिकाणी येईल आणि आणखीन ज्या काही सुविधा विश्वशांती बुद्धविहारला निर्माण करायच्या असतील तर त्यासुद्धा निर्माण त्या ठिकाणी करता येतील.
काय सुविधा?
अनेक तिथं भिक्खू निवास असेल किंवा यात्री निवास असेल किंवा स्वच्छतागृह असेल किंवा पिण्याचा पाण्याचा प्रश्न असतील किंवा एक पुण्याचा मी आता नवीन आर्किटेक्चर मी त्या ठिकाणी मागवला आहे. आणखीन त्या ठिकाणी विपश्यना केंद्र आपण त्या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. आणखीन काय काय नवीन नाविन्यपूर्ण गोष्टी त्या बुद्धविहारामध्ये जे देशामध्ये ज्या नाहीत त्या पद्धतीनं आम्हाला त्या ठिकाणी करण्यासंदर्भामध्ये निधी त्या ठिकाणी मिळेल.
तर दूध भुकटी प्रकल्पामुळे उदगीरची एक ओळख होते. आता या दूध भुकटी प्रकल्पाचं नेमकं काय स्टेटस आहे आणि कशा पद्धतीनं त्याला पुढे घेऊन जाता येईल?
गेल्या अनेक वर्षापासून खरं तर ते उदगीरच्या अस्मितेचा प्रश्न त्या ठिकाणी आहे आणि जनतेची सुद्धा मागणी आहे की तो दूध भुकटी प्रकल्प त्या ठिकाणी चालू झाला पाहिजे, ही जनतेची मागणी आहे. आणि मी लोकप्रतिनिधी म्हणून, मी मंत्री म्हणून, मी मंत्री असताना सुद्धा मी तिथल्या जनतेला आश्वस्त केलं होतं की कसल्याही परिस्थितीमध्ये जर राज्य शासन त्याला चालवायला परवानगी दिली तर मी कुठूनही राज्याचे आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेबाकडून जे काही 14, 15, 20, 25 कोटी रुपये नवीन मशिनरी करता लागतील ते सगळे पैसे उपलब्ध करून देतो म्हणले. पण त्यावेळेस राधाकृष्ण विखे पाटील साहेबाकडे एक मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये असं ठरलं की आता राज्यामध्ये जेवढे काही दूध प्रकल्प आहेत किंवा दूध डेरे आहेत ते आता राज्य शासन चालवणार नाही. आणि म्हणून तिथल्या काही कृती समितीने सांगितलं की आम्हाला हे NDDPकडं ते चालवण्याकरता राज्य शासनाच्या वतीने प्रस्ताव द्या. मी तात्काळ त्यावेळेस तुकाराम मुंडे साहेब सेक्रेटरी होते, विखे पाटील साहेब मंत्री होते, मीही मंत्री त्या ठिकाणी होतो. तो प्रस्ताव आम्ही तात्काळ केंद्र शासनाकडे आम्ही त्या ठिकाणी पाठवलेला आहे आणि त्याच्यामध्ये केंद्राने पण ते केंद्रीय मंत्रीसुद्धा उदगीरला आले होते.
तत्कालीन माजी खासदार शृंगारे साहेबांनी त्यांना त्या ठिकाणी आणलेलं होतं, पण प्रॅक्टिकली त्या चालवण्यासंदर्भामध्ये अनेक अडचणी त्या ठिकाणी येत आहेत. मी आणखीनही नम्रपणे त्या भागाचा आमदार म्हणून जे काही नवीन मशिनरीला लागणारा जो निधी आहे तो माननीय अजितदादा पवार साहेबांकडून निधी उपलब्ध करून ते देण्याचं काम मी त्या ठिकाणी करेन. पण ते चालवायचा कोण हा प्रश्न मूळचा त्या ठिकाणचा आहे. आणि म्हणून मी मागचा एक पर्याय त्या ठिकाणी काढला होता, पण त्या लोकाला ते पर्याय त्या ठिकाणी आवडलेला नाही आणि म्हणून मी त्या ठिकाणी शांत आहे. तरी पण मी NDDBकडं थोडासा पाठपुरावा भविष्यकाळामध्ये मी त्या ठिकाणी करेन. आणि कसल्याही परिस्थितीमध्ये अतिशय चांगला प्रकल्प आहे, शेतकऱ्याला चार पैसे मिळतील, शेतकऱ्याच्या जीवनामध्ये आर्थिक क्रांती कशी घडेल हे बघण्याचं काम मी त्या ठिकाणी करेन.